नमस्कार, CookwithHarshaमध्ये आज आपण बनवतो आहे सगळ्यांनाच आवडणारे चटपटीत असे समोसे. संध्याकाळचा चहाचा टाइम असो किंवा सकाळचा नाश्ता, समोसे सगळ्यांनाच आवडतात. तर आज आपण सुरू करूया समोस्याची रेसिपी. सर्वात आधी समोस्यासाठी पारी बनवून घेऊया. त्यासाठी कणिक मळायचं आहे. तर बाउलमध्ये एक कप मैदा घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चम्मच ओवा घालायचा आहे, हातावर क्रश करून चम्मचनी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि पिठामध्ये कॅव्हिटी तयार करून घ्यायची. त्यामध्ये नंतर दोन टेबलस्पून एवढं कडकडीत असं गरम तेल टाकायचं, त्यामुळे समोस्याची जी पारी आहे किंवा वरचं आवरण जे आहे मस्त छान खस्ता होतं. चम्मचनीच मिक्स करून घ्यायचं गरम असल्यामुळे, आणि थोडं थंड झालं की मग हाताने छान क्रम्बल करून घ्यायचं. म्हणजे हातावर मुठीमध्ये असं घेऊन छान पीठ असं क्रम्बल केलं की पारी अजून जास्त खस्ता होते. आणि मुठीमध्ये घेतलं आणि मुठी बांधली तर ती बांधल्या गेली पाहिजे अशा प्रकारे, म्हणजे मोयन तेलाला व्यवस्थित बसलेलं आहे पिठाला तेलाचं. आता थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि जास्त घट्टही नाही आणि जास्त सॉफ्टही नाही, आपल्याला मीडियम असं कणिक मळून घ्यायचं आहे. लागतं लागतं पाणी घ्यायचं आणि सेमी सॉफ्ट असं कणिक मळून घ्यायचं. तर इथे बघू शकता तुम्ही कणिक मी मळून घेतलेलं आहे आणि जास्त नरमही नाही जास्त घट्टही नाही आहे. आणि एवढं कणिक मळायसाठी मला वन फोर्थ कप एवढं पाणी लागलं आहे. कणिक मळलेलं झाकून बाजूला ठेवून देऊ. आता आलू मसाला बनवायला घेऊया. आलू मसाला बनवण्यासाठी खलबत्त्यामध्ये एक चमच साबूत धने आणि अर्धा चमच सोप घ्यायची आहे. अशा प्रकारे ते क्रश करून घ्यायचे, जास्त बारीक नाही, फक्त क्रश करून घ्यायचे. तसं तुम्ही हे मिक्सरमध्येही काढू शकता. त्याच खलबत्त्यामध्ये आता चार ते पाच हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूण कळ्या घेतल्या आहेत. आपल्या आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता. त्याही असं ओबडधोबड ठेचून घ्यायचं. हेही तुम्ही मिक्सरमध्ये ओबडधोबड असं बारीक करून घेऊ शकता. इथे मी पाच मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत, बॉईल करून घेतलेले आहेत. चार ते पाच शिट्ट्या काढून बॉईल करून घ्यायचे आणि आता हे बटाटे हाताने असे क्रश करून घ्यायचे, म्हणजे समोसामध्ये असे बटाट्याचे चंक्स खूप छान लागतात म्हणून. आता मसाला बनवण्यासाठी एक पॅन घेतलाय, त्यामध्ये दोन टेबलस्पून एवढं तेल टाकायचं, अर्धा टीस्पून मोहरी आणि अर्धा टीस्पून जिरं टाकलंय. जिरं मोहरी छान तडतडली की धने आणि सोप जी आपण क्रश करून घेतली होती ती टाकायची. एक मिनिट परतून घ्यायचं आणि नंतर तयार केलेला हिरवा वाटण टाकायचा आहे, म्हणजे मिरची आणि लसूण जो आपण ठेचून घेतला होता तो टाकायचा. थोडं हिंग टाकायचं आणि इथे मी थोडी किशमिश आणि काजू सुद्धा टाकताय, तर ऑप्शनल आहे. समोस्यामध्ये मला काजू किशमिश आवडतात म्हणून मी टाकते, नसेल आवडत तुम्ही स्किपही करू शकता. थोडी हळद घालायची, मिक्स करायचं आणि नंतर जे आपण बटाटे कुस्करून ठेवलेले आहेत ते बटाटे घालून घ्यायचे. बटाटे आता ह्या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे, मस्त एकजीव व्हायला हवे, म्हणजे जो हळदीचा वगैरे कलर आहे आणि जो फ्लेवर आहे हिरवी मिरचीचा वगैरे तो सगळा बटाट्याला यायला पाहिजे. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. अर्धा चम्मच इथे गरम मसाला घालते मी, तुमच्याकडे असेल असलेला तुम्ही साठवणीतला मसाला घालू शकता. गरम मसाला मीठ घालून छान मिक्स करून घेऊया. आता जर तुम्हाला तिखट अजून पाहिजे असेल तर थोडं लाल तिखट या स्टेजला घालू शकता. मी अर्धा चम्मच घालते आहे.
थोडे इथे मी फ्रोझनवाले मटार सुद्धा टाकत आहे. जर तुमच्याकडे हे नसतील तर तुम्ही वाटाणे भिजत ठेवून तेही टाकू शकता. वाटाणे टाकल्यानंतर दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटानंतर आता यामध्ये लिंबूचा रस पिळायचा आहे. एक लिंबूचा रस पिळत आहे आणि बारीक चिरलेला भरपूर असा कोथिंबीर घातला आहे. कोथिंबीर घातल्यानंतर दोन मिनिटं परत छान शिजू द्यायचं, परतून घ्यायचं आणि आलू मसाला सुद्धा तयार झालाय. आपण थंड करायला बाजूला ठेवून देऊ. काही वेळानंतर बघा इथे कणिक सुद्धा समोसाचं तयार झालेलं आहे. छान मुरल्या सुद्धा गेलाय. एक वेळा परत त्याला मळून सॉफ्ट करून घ्यायचं अशा प्रकारे. आणि आता ज्या आकाराची आपल्याला पारी लाटायची आहे त्या आकाराचा गोळा घ्यायचा, हातावर छान गोल करून घ्यायचा, असं सॉफ्ट करून घ्यायचा म्हणजे क्रॅक राहणार नाही. आणि पोळपाटावर थोडासा मैदा घेऊन मैद्याच्या मदतीने जशी आपण पोळी लाटतो बिलकुल त्याच प्रकारे पोळी लाटून घ्यायची आहे. तर समोसे तुम्हाला कोणत्या आकाराचे बनवायचे, छोटे बनवायचे असेल तर छोटी पोळी लाटू शकता, जर मोठे मार्केट सारखे बनवायचे असेल तर मोठी पोळी लाटायची. तर जास्त थिक नाही, एकदम अशा प्रकारे पोळी लाटायची आहे. पोळी लाटून झाली की चाकूच्या मदतीने त्याचे दोन तुकडे करून घ्यायचे अशा प्रकारे बघा. आता एक तुकडा घेऊन मी तुम्हाला samosa कसा करायचा ते सांगते. तर अर्धा भाग फोल्ड करायचा, एका कडेला पाणी लावायचं आणि दुसरा जो भाग आहे तो सुद्धा आता त्यावर फोल्ड करायचा. आणि त्याचं जे टोक आहे समोस्याचं मागचं ते चांगलं सील करायचं, जेणेकरून त्याच्यामधून तेल जाणार नाही समोस्यामध्ये आणि samosa फुटणार सुद्धा नाही. तर अशा प्रकारे समोस्याचा कोन बघा आपण तयार करून घेतलेला आहे. तर हा मी आज मोठा कोन केलेला आहे, तुम्ही छोटे छोटे समोसे सुद्धा करू शकता, मिनी समोसे सुद्धा करू शकता. आलूचा मसाला छान थंड झालाय. आता यामध्ये आलूचा मसाला भरून घ्यायचा कोनमध्ये, साधारणतः दोन ते तीन टीस्पून एवढा भरायचा, जास्त नाही भरायचा. मसाला भरला की वरची जी साईड आहे ती पाण्या पाणी लावून घ्यायचं, म्हणजे ती जी साईड आहे ती तेलामध्ये टाकल्यावर निघणार नाही आणि मसाला किंवा तेल समोस्याच्या आतमध्ये जाणार नाही. आता samosa फोल्ड करताना मागची म्हणजे जे जॉईंट आहे त्याच्या मागची जी साईड आहे ती अशी फोल्ड करायची आणि दोन्हीही जे साईड्स आहे ते एकमेकाला चिटकून द्यायचे, बिलकुल अशा प्रकारे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. बिकानेरमध्ये वगैरे किंवा मार्केटमध्ये अशाच प्रकारे समोसे फोल्ड करतात आणि हा फो मार्केटसारखा फोल्ड केलेला samosa तयार झालाय. दुसरी सुद्धा एक पद्धत आहे ज्यामध्ये जे फोल्ड केलेला साईड आहे तीच परत फोल्ड केल्या जाते आणि दोन्हीही साईड मग परत चिटकवल्या जातात अशा प्रकारे. ही जास्त सोपी पद्धत आहे, त्यामुळे तुम्ही कुठलीही पद्धतीने samosa तयार करू शकता. टेस्टमध्ये वगैरे काही फरक पडत नाही, पण फक्त दिसायला फरक पडतो. तर अशा प्रकारे मी सगळे समोसे तयार करून घेतले आणि samosa तयार झाला की त्याला कापडने झाकून ठेवायचं, म्हणजे त्याचं जे आवरण आहे ते ड्राय होणार नाही. अशा प्रकारे मी काही मोठे आणि काही छोटे समोसे तयार केले आहेत. समोसे आता तळून घ्यायचे आहेत, तर samosa तळताना तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. तेल अगदी लो फ्लेमवर मीडियम गरम करायचं आहे. जास्त गरमही नको आणि जास्त थंडही नको, म्हणजे samosa टाकला की एकदम थोडे थोडे बबल्स निघायला पाहिजे अशा प्रकारे तेल गरम हवं आहे. कढईमध्ये बसतील तेवढे समोसे घालायचे आणि जोपर्यंत samosa स्वतःहून वर फ्लोट होत नाही, स्वतःहून वर तरंगत नाही तोपर्यंत त्याला फिरवायचं नाही. वर आलं की मग नंतर एखाद्या चम्मचने वगैरे ते समोसे फिरून घ्यायचे आणि लो फ्लेमवरच मस्त क्रिस्पी आणि असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, सोनेरी रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे. तर बघा सगळे समोसे तळून घेतले आहे. तुम्ही हिरवी चटणी, हिरवी मिरची, सॉस कशाही सोबत खाऊ शकता, ज्याच्यासोबत तुम्हाला आवडतात असे क्रिस्पी मस्त चटपटीत समोसे तयार आहे. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.